तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील शाळा नंबर 1 मध्ये सरकारी कन्नड शाळेचे मुख्याध्यापक एमडी मुल्ला यांच्या हस्ते शाळेत गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना. हिंदूंचे आराध्य दैवत विघ्नहर्ता श्री गणरायांचे पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात आणि आतिषबाजीत घरोघरी अतिशय उत्साहात आगमन झाले आहे. निपाणीतील सरकारी कन्नड शाळेच्या शाळा नंबर 1 मध्ये गणरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक एमडी मुल्ला यांच्या हस्ते गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी सर्वांनी उत्सव काळात इतरांना कोणताही त्रास देऊ नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच या निमित्ताने सार्वजनिक गणेश मंडळाने देखील सामाजिक प्रबोधनपर उपक्रम राबवण्यावर भर द्यावा. डॉल्बीसारख्या वाद्यांना फाटा देऊन पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, असे आवाहन 1 नंबर सरकारी कन्नड शाळेचे मुख्याध्यापक एमडी मुल्ला यांनी केले. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर उपस्थित शिक्षिका, एसडीएमसी पदाधिकारी, सदस्य यांच्या हस्ते विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी शाळेच्या शिक्षिका श्रीमती SD Tondikatti, HA Bandar, SB Shastri, BP Dodmani, RS Narayankar, Neeta Chaudhari तसेच शाळेचे एसडीएमसी अध्यक्ष सत्यप्पा चिंगळे, चंद्रकांत कबुरे, नंदा कांबळे, अनिता वालेकर, रेखा बेळगली यांच्यासह शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी यावेळी आतिषबाजी करून उत्साह साजरा केला.